हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत आहेत ना? मी पण मस्त मजेत आहे.
आजचा वार आहे रविवार आणि रविवार म्हटलं म्हणजे आपल्याला सगळ्यांना नेहमीपेक्षा जरा जास्तच काम असतात. आपल्यासाठी सुट्टीचा दिवस रविवार हा नसतोच. तर आता इकडं म्हटलं आज मस्त ऊन पण पडलेलं आहे आणि बेडशीट वगैरे पांघरूण, उस्तीचे कवर हे सगळं मी काढून घेतलं आणि ते आता मशीनमध्ये लावून देते आहे, कारण बाकीचे भरपूर कामं आहेत, त्याच्यामुळे म्हटलं हाताने काही धुवत नाही. आता मशीनमध्ये ते लावून दिले, मग बाकीचे आजचे जे कपडे आहेत ते वाटल्यास मी हाताने धुवून घेईल, पण मग हे जे बेडशीट वगैरे आहेत ना ते मशीनमध्ये छान धुतले जातील. मग 1.5-2 तासाचा प्रोग्राम मी लावून दिला. आणि आता सकाळ आहे तर जे आठवड्याभराची साय जमलेली असते ना फ्रीजमध्ये, तर ती पण मी आता बाहेर काढून ठेवते.
हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मी पण मजेत आहे. आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 5, तर आता म्हटलं स्वयंपाकाची तयारी करून घेऊया. तर आजचा वार आहे रविवार. सकाळीच मी तुम्हाला पार्लर टूर केली होती, तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर प्लीज जाऊन बघा. आता वाजले आहेत संध्याकाळचे 5 आणि आता मी डाळ भात लावून घेते आहे.
कशासाठी?
जेवणासाठी. केशवला, काव्याला, कृष्णाला भूक लागली ना?
आम्हाला थोडी भूक लागली.
माऊदीदीला विचार बरं, कृष्णाला.
कृष्णाला पण भूक नाही लागली, पप्पांना पण लागली नाही, तुला पण लागली नाही.
मीच खाऊन गेली, जाऊ दे.
ए. <laughs>
कढीपत्ता पूर्ण बाया घेतात ना, त्याच्यामुळे तो संपून चाललाय. कढीपत्ता ताजा ताजा.
धुतला होता का तू? मी फवारा मारलाय.
आणि हळद टाकून घेतली इथल्या इथे.
झालंच ना.
म्हटलं तोंडी लावायला काय करू भाजी?
ती नवीन भाजी का ना?
ती का हो किल्लूची भाजी?
किल्लू किल्लू हा.
चला आज तोंडी लावायला किल्लूची भाजी करणार आहे मी. तुम्हाला पण दाखवते किल्लूच्या भाजीची रेसिपी. एकदम सोपी आहे, पण ठीक आहे तरी पण दाखवते. तर ही आहे किल्लूची भाजी. अशी ह्या दिवसांमध्येच भेटते ही भाजी फक्त. आईकडे ना तिकडं शेतातूनच घेऊन येते आई तोडून, मळ्यामध्ये वगैरे जाते ना शेतात बायांच्या मागे, तेव्हाच घेऊन येते. हे पहा अशी दिसते किल्लूची भाजी. त्याला ही हे पा त्याला पुढे ना असे आलेले असतात हे छोटे छोटे असे तुरे. हे पहा असं प्रत्येकाला तुरा असतो. आमच्या इकडे ना किल्लूची भाजी म्हणतात ह्या भाजीला. तुमच्या भागात काय म्हणतात, तुम्ही कोणत्या भागातून बघताय व्हिडिओ ते पण कमेंट करा, आणि ह्या भाजीला तुमच्या भागात काय म्हणतात ते पण सांगा. तर आता ही मस्त धुवून घेऊ आपण भाजी. मोकळ्या पाण्यात धुवून घ्यायची आपल्याला, कारण ते ना माती लागलेली असते तिला, त्याच्यासाठी. आणि सोबत पोळी करू का भाकरी करू मग?
बाजरीची भाकरीच करू.
बरं, आता किल्लूच्या भाजीसोबत मस्त करायची आहे गरमागरम बाजरीची भाकरी. असं खराब नसतं पाहिजे, काय गरज नाही. झालं, मोकळ्या पाण्यात धुतलं ना मी. आता इकडं लसूण टाकलाय मी आणि चटणी. तर इकडं लसूण टाकून चटणी आपण काढून घेतलेली आहे. आता इकडं कढई ठेवली गॅसवर.
लोकांना कडे मग चांगलं म्हणतात ते.
लोखंड कढई मग बनतं का?
त्यांना मला चांगले नाही लागा, ॲल्युमिनियम नाही मग.
लोखंडी कढई ठेवू का मग?
मग काय.
मायावर तुम्ही पहिले तर सांगतात काय नाही, ठीक आहे, नाही म्हणून घसरणी पडावा मला. डबल कुठं नवी घ्या ना, पहिले सांगाल काय व्हायचं तुम्हाला. चला ते तेल टाकली ना म्हणे.
जशी लसं लसं करस म्हणतो, थोडंसं जास्त तेल टाकीसन. आता इकडं आपण भाजी करून घेऊ. जिरं टाकून घेतलं मस्त आणि लसूण जे काढलेले आहेत ना आपण चटणीमध्ये ते पण टाकून घेतलं. आता आपण ही भाजी टाकून घेऊ. आता छान परतून घेऊ आपण आणि सगळ्यात शेवटी मग मीठ टाकणारे, कारण आहे ना कोरडी भाजी करतोय ना ती भाजी एवढी होऊन जाते, मग लास्टला आपल्याला समजतं की भाजी किती, त्या अंदाजानुसार आपण मीठ टाकायचं असतं. मग नाहीतर पहिलेच मीठ टाकून दिलं ना, आता ती भाजी कढई भरून दिसते पण नंतर ना एवढी होऊन जाते, मग खारी होऊ शकते. आता भाजी किती छोटीशी होऊन गेली, अजून थोडी थोडी कमी होईल ती. मग लास्टला मी मीठ टाकेल, मग आपली भाजी तयार राहील, किल्लूची भाजी. आणि झाली तिची रेसिपी. हा एवढीच आहे. तर इकडं हे तुम्हाला दाखवलं तर मी सकाळी साईचं जे भांडं आहे ना मी फ्रीजरमध्ये ठेवून देते आणि 8 दिवसानंतर समजा ही साय आहे आणि सकाळी आपण काढून घेतलं होतं, त्याला काढून ठेवलं होतं फ्रीजरमधून. मी डायरेक्ट फ्रीजरमध्ये ठेवते, जिथं आपला बर्फ बनतो ना तिथे ठेवते आणि त्याच्यानंतर असं काढून ठेवते मी रात्रभर किंवा मग 7-8 तासासाठी वरती दही टाकून देते त्याच्यामध्ये आणि असं काढून ठेवते. आणि त्याच्यानंतर मग आता मी मिक्सर फिरून घेईल, नाही तर ब्लेंडर फिरून घेईल थोडंसं. आणि आता कसं वरण भात आहे ना, मस्त वरण भातासोबत असं ताजं ताजं गरम गरम तूप, आहा का मस्त मजा येईल आज वरण भात खायला. मी ना इकडे काय करायची माहिती का, उपार दाखवला गेला लगेच उपाराच्या ताटामध्ये गरम गरम वरण भात आणि त्याच्यावर 2-3 चमचे तूप टाकून घ्यायची आणि मस्त गरम गरम खाऊन घ्यायची. आणि अजून आई आव्हान त्यांच्यासोबत जेवायला बसायची तेव्हा पण अजून खायची, माझ्याकडून काही थांबलं नाही जायचं, मी गरम गरम खाऊन घ्यायची. पण आता फरक पडून जातो थोडासा. हे इथं काढून घेतलं आपण. तुम्ही हे मी तुमच्यासमोर काढलं डब्यातून आणि डब्याला आहे ना साय अशी बिलकुल असं तुपकट तुपकट चिकट चिकट चिटकलेलं नाहीये. ते कशासाठी, कारण आपण सायमध्ये ना दही टाकलं होतं आणि ते मस्त मुरलेली ती साय आता, आणि त्याच्यामुळे आता समजायचं की आता हे तूप आपलं एकदम छान होणार आहे बुवा असं. नाहीतर मग ह्या डब्याला जर असं लागलं ना चिकट चिकट तर मग ते व्यवस्थित होत नाही. तर याच्यात मी नुसतं पाणी टाकून असं हलवून घेतलं ना तरी पण तीच लोणी बनून जाईल छान. तर आता हे थंड पाणी घेतलंय मी.
बर्फ पण घेतला चालत असेल ना गार पाण्यात?
हा बर्फ पण मी बर्फ ठेवलेलं नाही ना फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे आता या दिवसात बर्फ नाही ठेवत, नाही तर मग मी बर्फ टाकते, बर्फ नाही उलट पटक्यात होतो.
आता छान ब्लेंडरने मी पूर्ण जे साय असते ना ती पूर्ण मस्त फिरून घेतली आहे ब्लेंडरच्या साहाय्याने. आणि त्याच्यानंतर आता ते ब्लेंडरचं सगळं पुसून घेणार आहे आणि सोबतच लगेचच्या लगेच मी क्लीन करून घेणार आहे. थोडंसं गरम पाण्याने आधी पाणी टाकून घेतलं त्याच्यावर, मग साबणाने घासणीने घासून घेतलं आणि त्याच्यानंतर आपल्या नळाखाली वॉश करून घेतलं. कारण या अशा वस्तू ज्या असतात ना त्या लगेचच्या लगेच क्लीन करून लगेच जागेवर ठेवलेल्या बऱ्या असतात, कारण इकडं तिकडं गडबडतात आणि मग त्या खराब होतात. आणि ओल्या ओल्या न ठेवता आता तुम्ही बघताय की मी पुसून घेते छान कोरड्या कापडाने आणि मग त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून देणार आहे.
तर ही पाशी झालेली आहे आपली किल्लूची भाजी आणि एवढीच झाली पा, म्हणून मी आधीच्या आधी मीठ काही टाकलं नव्हतं.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
आता इकडं हे आपलं लोणी काढून झालेलं आहे छान. आता तुम्ही किती लोणी निघाले.
अर्धा किलो तरी निघालं असेल.
आता गॅसवर ठेवून देऊ आपण. आणि हे एवढं ताक निघालेलं आहे, तर त्या ताकाची कढी वाटली कढी करायची, नाहीतर मग प्यायचंय का तुम्हाला?
मी पिलं एक ग्लास.
तर आता इकडं हे तूप होईल तोपर्यंत मी मस्त बाजरीची भाकर टाकून घेते. डाळ भात पण झालंच आहे, त्याची पण वाफ निघेल, तूप पण होईल, तोपर्यंत भाकर पण होईल आपली.
इकडं पहा आपला डाळ भात आहे आणि हे इकडं आहे आपली किल्लूची भाजी, हे आहे ताक आणि आता इकडं हे तूप होतंय. आणि बघा तुम्ही आज म्हणजे संध्याकाळच्या वेळेला किचनवर खूप पसारा कमी असतो एकदम. आणि बघा कृष्णा काय करते,
ताक बनवते.
ताक बनवते. प्यायचंय का तुला?
हो.
केस बाजूला घे ना बेटा. याच्यात कोथिंबीर टाकली का बाई तू?
हो.
आणि चाट मसाला.
चाट मसाला. चाट मसाला संपला होता म्हणून पाणीपुरी मसाला टाकला.
<laughs>
भारी टेस्ट येतो तसं पण.
बरं. आणि बा तुम्ही इकडं आता एवढा काही पसारा नाही झाला आपला वाला. आणि आता फक्त हे परात वगैरे एवढं लगेचच्या लगेच दूर घेईल मी. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे 6, म्हणजे 6ला पण 5 मिनिटं कमी आहेत आता. आणि माझा स्वयंपाक होऊन 5-10 मिनिटं ऑलरेडी झालेले आहेत. पहा तुम्ही, 6ला 5 मिनिटं कमी आहेत. आणि इकडं तूप पण होतं आहे आपलं, डाळ भात किलोची भाजी आणि भाकरी झालेलं आहे आपलं. आणि झाडझूड वगैरे पण झाली माझी आधीच. तर आता 6:30 वाजता वगैरे मी लागेल देवपूजेसाठी आणि संध्याकाळची देवपूजा वगैरे करून घेईल आणि त्याच्यानंतर मग देवाला नैवेद्य उपार दाखवून देऊ आणि त्याच्यानंतर मग बसू आपण जेवायला. तर आता तुम्ही बघताय किती मस्त आपलं हे तूप आता होण्याच्या मार्गावर आहे. आता याला 5 मिनटं मी फक्त असं चमचा हलवत राहील आणि त्याच्यानंतर मग गॅस बंद करून देऊ आपण. एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की प्रीत में बोलो, अंतर क्या दोनों की प्रीत में बोलो. एक.